परंतु आदित्य साहेब, आम्हाला वाटतंय ह्या कोल्हापूरचं भलं कधी होणार, ह्या कोल्हापूरला चांगले दिवस कधी येणार? आमचं नशीब या कोल्हापूरचं, ह्या कलानगरीचं नशीब म्हणायचं आमचं. या अंबाबाईचं मंदिर आमच्या इथं आहे, ज्योतिबाचं मंदिर इथं आहे, रंकाळा आमच्या इथं आहे, शाहूराजेंचं स्थान इथं आहे, म्हणून लोक इथं येत आहेत. नाही तर कोल्हापुरात कोण फिरकलं नसतं. मग हे राज्यकर्ते आता जे करतायत काय? आदित्य साहेब, कोट्यावधी रुपयाचे निधी फक्त घोषणा होत आहेत, कोट्यावधी, पाचशे कोटी, सातशे कोटी, हजार कोटी. अरे कुठं आहेत सगळे? रंकाळ्यात बुडले, रंकाळ्यात. ह्या कोल्हापूरचं नाव देसाई साहेब बदललं आणि आता खड्डेपूर म्हणतायत. हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणे कोल्हापूर महापालिकेला प्रथम क्रमांक मिळाला. मला आनंद झाला. ज्यांनी प्रथम क्रमांक दिला आम्हाला त्याला विनंती करेन, shivsenaच्या वतीने सुद्धा सत्कार करतो. एकदा आमच्या दुचाकीवर बस बाबा आणि कोल्हापूर फिरून बघ, ह्या कोल्हापूरच्या रस्त्यांची काय परिस्थिती आहे. हाडं खिळखिळीत झालेत, लोक वैतागलेत, कचऱ्याचा प्रश्न सुटलेला नाही वर्षानुवर्ष, रस्त्याचा सुटलेला नाही, पाण्याचा सुटलेला नाही. आणि नंबर दिला कसा? म्हणजे ह्या राज्यकर्त्यांना मला आश्चर्य वाटतंय, कोल्हापूरपेक्षा दीपक आणि कुठली शहरं असतील ते बघायला पाहिजेत. कोल्हापूरला एक नंबर दिलाय, चांगलं शहर म्हणून. एवढे आम्ही आंदोलन करतोय साहेब, एवढा जाब विचारतोय, हल्ला बोल करतोय, परंतु टक्केवारीचं शहर म्हणून हे कोल्हापूर बदनाम झाले, टक्केवारीचं शहर.